अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, तर मल्हारी मार्तंडे जे असतात तर त्यांचा आपण घटी बसवलेली आहे. षडरात्र चालू झालेली आहे, म्हणजेच आजचा पहिलाच दिवस आहे. घटस्थापना जी असते ती मी केलेली आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की आपण जेव्हा आपण नवरात्री चालू असते तर नवरात्रीमध्ये जेव्हा आपली नवरात्री चालू असते तर नवरात्रीमध्ये आपण जी कुलस्वामिनी आई असतात, जगदंबा असतात, त्यांच्यावरती आपण कुंकुमार्चन करत असतो. तसंच त्या प्रकारे आपले कुलदेव जे असतात, खंडोबा महाराज जे असतात, त्यांच्यावरती आपल्याला हरिद्रा अर्चन करायचे असते. तर हरिद्रा अर्चन कसे करावे, काय करावे ते माहिती देणारच आहे. पण छोटीशी अशी पूजा होती माझी, जी पूजा मी सकाळी केली, थोडक्यात अशी दाखवते आणि त्यानंतर तुम्हाला सांगते की हरिद्रा अर्चन कसं करावं, आपण कोणते नाव आपण मल्हारींचे घेऊ शकतो आणि कशा प्रकारे करू शकतो. आता जो कुंकू असतो तो अतिशक्तिशाली बनत असतो. ज्या प्रकारे आपण कुंकुमार्चन करत असतो तो कुंकू जेवढा शक्तिशाली बनत असतो त्या प्रकारेच आपला जो भंडारा असतो, जो आपण मल्हारीना वाहत असतो, तो देखील आपला शक्तिशाली बनत असतो. आता तुमच्या घरात भंडारा असेल, जर आधीचा भंडारा असेल तर तोच तुम्ही वापस म्हणजे हरिद्रा अर्चन करायला वापरू शकतात, किंवा मग नसेल तर नवीन अशी हळद जी असते आपली घरगुती हळद घ्या आणि ती आपण अर्चन करण्यासाठी ठेवा. अर्चन केलेली हळद जी असते ती बाजूला आपल्याला एका डब्बीत ठेवायची आहे. ज्या प्रकारे कुंकू करून आपण एका डब्बीत ठेवत असतो, कुंकुमार्चन करून कुंकू बाजूला ठेवत असतो, त्या प्रकारेच हळद देखील ही अर्चन केलेली बाजूला ठेवायची आहे. देवांना वाहायची नाही ती हळद आपण स्वतःसाठी वापरायची एका कपाळाला लावण्यासाठी. तर ही बघा, माझ्याकडे मी जेव्हा गेली होती, जेजुरीला गेली होती, तेव्हा तिथे मला वापस म्हणजे आपण सव्वा पावशेर नेत असतो तिथे, बरोबर, तर तिथून मला मिळालेली होती. तर ही जी हळद आहे त्याच्यामध्येच मी इथे पण खंडोबाचं मंदिर आहे तिथे जात असते नेहमी, तर तेव्हा तिथून थोडी किंवा आपली जेजुरीची थोडी अशी हळद माझ्याकडे आहे, या हळदीत थोडी माझी घरची हळद जी असेल ती टाकेल आणि याचं अर्चन मी आता करणार आहे. तर या पद्धतीने आपण ठेवून द्यायची आणि आपण जेव्हा आपण पूजा करत असतो एका डब्बीत काढून ठेवा आणि तेव्हा आपण लावायची आहे. मल्हारी सप्तशतीच्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करत असणार तर तेव्हा देखील लावू शकतो. तर चला मग आज आपण घटस्थापना कशी केली ते थोडक्यात दाखवते आणि हरिद्रा अर्चन कसं करावं ते देखील सांगते तुम्हाला.
तर इथे हळदीचे जे तांदूळ असतात ते पिवळे केलेत मी. खालचा कापड देखील पिवळा असल्यामुळे तुम्हाला दिसत नसतील बाय चान्स. तर पिवळे तांदूळ करून घ्यायचे जर तुम्हाला वाटलं तर, नाहीतर सफेद ठेवले तरी देखील चालत असतात. हळदी कुंकू व्हायचे. त्यानंतर मी दिवा इथे प्रज्वलित करण्यासाठी ठेवला. जो मी देवघरात एका साईडला बा जागा असते ईशान्य कोपऱ्यामध्ये माझी, तर तिथे प्रज्वलित केलेला जो दिवा आहे तो येतो आग्नेय भाग येत असतो माझा, म्हणजे पाट जो मांडलेला आहे मी त्याचा आग्नेय कोपरा जो असतो तो दिवा जो प्रज्वलित केला आहे तो येत असतो आणि त्या ठिकाणी मी ठेवला. त्यानंतर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते की जो टोप असतो त्याच्या खाली एक डिश ठेवली, म्हणजेच कसं आपली जी माती आपण टाकणार असतो तर ती खाली पडते किंवा पाणी असतं ते पाणी देखील खाली आपलं ज म्हणजे पाझरत असतं, म्हणून खाली एक डिश ठेवली. आणि नंतर कॅरी बॅग असते बघा, पिवळा कापड होता देवाचा कोरा कापड आणलेला मी, कारण आपण मल्हारींचं जर पूजा करत असतो तर पिवळा कलर जास्त प्रमाणात वापरला जातो. आणि तिथे मग कॅरी बॅग मी टाकली, त्याच्यावरती कापड आधी मी टोपलीला लावला जो आपली परडी होती, आणि नंतर मग त्या ती कॅरी बॅग टाकली. कॅरी बॅगच्या वरती थोडे होल केलेत मी, कारण पाणी हे बाहेर जायला पाहिजे, हवासुद्धा यायला जायला पाहिजे म्हणून. त्यानंतर माती टाकली, मातीच्या वरती आपला घट जो असतो तो ठेवला. जसं मी तुम्हाला पूजेमध्ये दाखवलं त्या प्रकारेच मी पूजा मांडणी केली होती इथे. फक्त तुम्हाला सांगेल, जो कलश असतो तो आपण स्थापना करू शकतो किंवा मग आपण एक नुसता नारळ जरी पाटावर ठेवला तरी देखील चालत असतं. तर ही पूजा जी असते ती प्रत्येक घरात व्हायला हवी असं मला तरी वाटतं. तर सकाळीच मी पूजा मांडणी करून घेतली होती, कारण बाराच्या आधी केलेलं कधीही चांगलं असतं. बारा वाजेच्या आत किंवा मग आपण चार वाजेनंतर जरी पूजा मांडणी केली तरी देखील चालत असतं. तर या पद्धतीने मी पूजा मांडली होती आणि माझं देवघरामध्ये येऊन जात असते, जी पूजा मी मांडते ती येऊन जात असते तिथे. तर जी पूर्वतयारी असते मी सगळी आधी करून घेतली, जी तुम्हाला दाखवत आहे आता मी. आणि त्यानंतर पूजेला बसली आणि अभिषेक वगैरे करत असताना उठत नाही म्हणून जी पूर्वतयारी असते ती मी आधीच करून ठेवली, जेणेकरून आपल्याला उठायला नको जेव्हा पण आपण अभिषेक करत असतो तेव्हा. आणि माझ्याकडे गळती होती त्यामुळे लवकर जी पूजा असते ती झाली माझी. इथे जो खंडोबांची टाक आहे माझ्याकडे तो मी इथे अभिषेक करण्यासाठी ठेवला आणि श्रीसुक्त एक वेळा आणि शिवमहिम्न एक वेळा म्हणून आपल्याला अभिषेक करायचा होता. एक सुपारी असते तो विडा जो होता तो ठेवलेला होता. मात्र इकडची जी सुपारी आहे तुम्हाला हरिद्रा अर्चन करण्यासाठी जी पूजा दाखवायची होती त्यासाठी मी घेऊन ठेवलेली होती. आणि या पद्धतीने माझी पूजा जी असते मी सकाळी केली. आणि आपल्या घरात जी प्रसन्नता असते, कुलदेवी आणि कुलदेव यांची आपण जेव्हा पूजा करत असतो तो आनंद खूप वेगळा असतो. तर अशा पद्धतीने मी पूजा केली. नैवेद्यांना पंचामृत बनवलेलं होतं, पंचामृतचा नैवेद्य मी दाखवला.
आणि त्यानंतर कलशाची स्थापना जी असते ती मी नंतर केली. मग ही पूजा जी असते म्हणजे आपल्याला अभिषेक करणं खूप महत्त्वाचं असतं. अभिषेक केल्यानंतर घटी बसवणं ही खूप मेन पूजा मानली जाते. त्यानंतर तोपर्यंत आपण एका जागेवरून उठू शकत नाही, म्हणून ही पूजा आपण आटपून घ्यायची. नंतर मी माळ जी असते आपली पहिली माळ होती नागवेलीच्या पानांची, ती मी चढवली. अशा प्रकारे आपली पूजा मांडणी जी होती ती मी केली होती. घटस्थापना केली होती मल्हारींची, कलश स्थापना पण मी केली होती. तर अखंड दिवा जो असतो तो तुम्हाला माहितीच आहे, नवरात्री जसा लावतो त्या प्रकारेच आपण दररोज चेक करून घ्यायचा. आणि खंडोबांवरती आपण हरिद्रा अर्चन करायचं आहे, थोडं थोडं दररोज आपण करायचं आहे हे लक्षात घ्या. जास्तीचं हळद असेल तिथे तर ती आपण काढून घेऊ शकतो वरच्यावर, लांबूनच आपल्याला पूजा करायची असते. दररोज सकाळ संध्याकाळ आरती करायची. नैवेद्य आपण जे जेवणासाठी बनवत असतो आपल्या स्वतःसाठी ते आपण दाखवायचं आहे. दररोज उपवास केला नाही केला तरी देखील चालेल, तर या पद्धतीने करावं. तसंच मल्हारी सप्तशती हा जो ग्रंथ असतो, जर आपल्या घरातील कर्त्या पुरुषाला वेळ नसेल तर महिला देखील पारायण करू शकतात. अगदी तुम्ही तुमच्या घरात एक पारायण केलं तरी देखील चालेल, पण नक्कीच सगळ्यांनी पारायण करा असं मी तुम्हाला सांगेल. एक का असेना पारायण नक्कीच करा या षडरात्रीमध्ये. तर या प्रकारे महाराज पण बसलेले होते, स्वामींची पूजा झाली होती, अगोदर देवपूजा केली आणि त्यानंतर घटस्थापना केली मी. आता आपण हरिद्रा अर्चन करूया, कसं करायचं ते पुढे बघू.
माझ्याकडे टाक आहे, मी घटी बसवलेला आहे. आता तुमच्याकडे जर घटी बसवलेला नसेल टाक तर तुम्ही टाक इथे घेऊ शकतात. तुमच्याकडे जर फोटो असेल मल्हारींचा तो घ्या, किंवा मग तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्ती घ्या. मूर्ती, फोटो किंवा टाक नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकतात. ही सुपारी कुलदेव म्हणूनच तुम्ही पूजायची आहे तुमच्या देवघरात, हे लक्षात ठेवा. माझ्याकडे टाक आहे, टाक घटी बसवलेला आहे, तर मी टाकावरती हरिद्रार्चन करत असते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे करून दाखवते. तुमच्याकडे टाक असेल, घटी बसलेला असेल तर तिथेच तुम्हाला जे हळद असते आपली, भंडारा असतो, हा अर्चन करायचा असतो. तर तो कोणत्या पद्धतीने करायचा ते मी तुम्हाला सांगेल आता. तर श्री मार्तंड भैरवांचे जे एकशे आठ नामावली असते तर ती नामावली तुम्हाला गुगलवर सर्च करा, मिळून जाईल नक्कीच. तर ती घ्यायची म्हणजे ते घ्या नावं आणि त्याच्याने आपल्याला अर्चन करायचं असतं. तर आता ते कोणती पद्धत ते तुम्हाला सांगेल. पाचही आपले बोट घ्यायचे, पाचही बोटांमध्ये चिमूटभर हळद आपण घ्यायची आहे आणि हळद घेऊन ओम प्रणवाय नमः, ओम ब्रह्मणे नमः, ओम उद्रिनाथ नमः, ओम महेश्वराय नमः. ओम मणिमल्ल महादैत्याय नमः. ओम भुवनेश्वराय नमः. ओम देवाधिदेवाय नमः. ओम गणकोटियुताय नमः. ओम कांताय नमः. ओम प्रभवे नमः. ओम प्राणाय नमः. नमः म्हटल्यानंतर आपल्याला इथे अर्चन करायची आहे. जो भंडारा असतो तो आपल्याला अर्चन करायचा आहे. ज्या प्रकारे मी सुपारीवर अर्चन केले त्या प्रकारेच तुम्ही टाकावर जर घट बसवलेला असेल टाक तर तिथे आपण अर्चन करायचं आहे. आता दररोज आपली हळद जी असते ती साचत असते. जी अर्चन केलेली हळद असते ती वरच्यावर धक्का न लागू देता एका डिशमध्ये काढून घ्या आणि तीच आपण परत अर्चन करू शकतो. तेवढीच म्हणजे पॉवरफुल आपली जी भंडारा असतो ही हळद असते म्हणजेच भंडारा असतो हा त्याच्यात मंत्र स्तोत्र आल्यामुळे पॉवर येत असते. आणि हा भंडारा आपण जेव्हा आपण मल्हारी सप्तशती आपण ग्रंथ पठण करत असतो किंवा मग रविवारच्या दिवशी किंवा दररोज आपण हळद कुंकू लावतो तेव्हा जी हळद वापरतो ती हळद ही वापरली तरी देखील चालत असते. तर या प्रकारे आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. जे टाक असतो टाकाला आणि जे षडरात्री चालणार आहे तर सहा दिवसांमध्ये मल्हारींना केलं असतं ते हळद जी असते जो भंडारा असतो तो अतिप्रिय असतो. मल्हारी जे असतात आपले कुलदेव असतात त्यांना, जेजुरीचे खंडोबा जे मानले जातात त्यांना, तर खंडोबा जे आहेत तर ते अख्ख्या महाराष्ट्राचे कुलदैवत मानले जातात. आता तुमचे कुलदेव जे काही असतील त्यांना देखील तुम्ही भंडारा वाहू शकतात, कारण हे सगळे एकच रूप आहेत. सगळे कुलदेव जरी वेगवेगळे असले मात्र एकच रूप असतं. आपले कुलदेवांची सेवा आपल्याला करायची आहे. कुठलेही कुलदेव तुमचे असले म्हणजे आपले तुमचे खंडोबा नसले जेजुरीचे दुसरे असतील तरी देखील तुम्हाला हरिद्रार्चन करायला चालेल, काही हरकत नाही, तर तुम्ही करू शकतात. आणि या प्रकारे ही सेवा आपल्याला या सहा दिवसांमध्ये करायची आहे. अगदी तुम्ही दररोज केली तरी देखील चालेल. अकरा नावं जे असतात आपले खंडोबांचे ते म्हणून वाहिली तरी चालेल. एकशे आठ, एक्कावन्न जेवढं शक्य होईल तेवढं करायचा प्रयत्न करा. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलदेवांच्या चरणी अर्पण करते, महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.